ठाणे महानगरपालिकेच्या शहर विकास विभागातील काही अधिकारी वर्षानुवर्ष एकाच खुर्चीवर असल्याने त्यांनी स्वतःचं साम्राज्य निर्माण केलं आहे. परिणामी अनेक कामांत ते अडवणूक करत असल्याने नागरिकांना त्रास होतो. दहा वर्षाहून अधिक काळ एकाच विभागात ठाण मांडून बसलेल्या अधिकाऱ्यांना हटवा, अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी अधिवेशनात केली. त्यामुळे नगरविकास आणि ठाणे महापालिका प्रशासन यावर कोणती भूमिका घेते याकडे ठाणेकरांचं लक्ष आहे. नुकत्याच झालेल्या अधिवेशनात आमदार संजय केळकर यांनी ठाणे शहरातील विविध नागरी समस्यांना औचित्याच्या मुद्द्याद्वारे वाचा फोडली होती. पुरवणी मागण्यांच्या अंतर्गत झालेल्या चर्चेत विविध मागण्या करून आमदारांनी काही सूचना देखील केल्या आहेत. या अधिवेशनात शेवटच्या टप्प्यात श्री केळकर यांनी ठाणे महानगरपालिकेच्या शहर विकास विभागातील भोंगळ कारभारावर जोरदार टीका देखील केली. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.